नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपला विदाऊट फ्री, केमिकल फ्री आणि हँडमेड सोपचा business आहे. मला त्या business बद्दल सांगा.
बरोबर. हा साबण आमचा विदाऊट केमिकल आणि हँडमेड आहे सोप. याच्यात जवळजवळ सतरा अठरा प्रकारचे साबण आहेत, ॲरोमा थेरपी बेस्ड आहेत. नंतर काही साबण आहेत ते आम्ही गाईच्या तुपामध्ये सगळे गाईची द्रव्य मिक्स करून बनवलेले आहेत. काही साबण ग्लिसरीन बेस्ड आहेत, ते पण चार पाच प्रकारचे आहेत. नंतर गोमूत्रापासून आम्ही रूम फ्रेशनर बनवलेला आहे. तसंच आमच्याकडे ऑरेंज आणि पपई पासून बनवलेलं फेस वॉश पण आहे. नंतर केमिकल फ्री हँडमेड शॅम्पू आणि तेल आहे. तर एवढे सगळे आमचे प्रॉडक्ट्स आहेत जे तुमच्या स्किनला म्हणजे आपण म्हणू की इको फ्रेंडलीच आहेत ते. त्याचं पॅकिंग पण आम्ही इको फ्रेंडली केलेलं आहे. सगळे साबण जवळजवळ शंभर ग्रॅमचे आहेत आणि काही ज्यांचा ॲरोमा स्ट्रॉंग आहे ते नव्वद रुपये आहे, ज्याचा ॲरोमा थोडा माइल्ड आहे ते सत्तर रुपयाला आहे. नंतर गाईच्या तुपापासूनचे साबण आहेत ते पंच्याहत्तरला आहेत आणि ग्लिसरीन सोप आहेत ते सत्तरला आहेत. सगळे साबण शंभर ग्रॅम वजनाचे आहेत. म्हणजे जवळजवळ एक माणूस एक साबण महिनाभर वापरू शकतो आणि फ्रॅग्रन्स शेवटपर्यंत तसाच राहतो आणि साबण पण कडक राहतो.
बरोबर. आणि हे जे अ, साबण आहे त्यांचं ब्रँडचं नाव एकदा सांगा मला.
फ्लोरिया ब्रँड आहे आणि हे खादी इंडियाच्या अंडर मॅन्यू त्या ब्रँडच्या अंडर मॅन्युफॅक्चर केले जातात, कारण यात अजिबात केमिकल नाहीये. आणि ते सफाळ्याला माझी आमची फॅक्टरी आहे जिथे अगदी इंटिरियर मध्ये ते बनतात आणि गावातल्या लोकांना रोजगार पण मिळतो त्यापासून.
मॅडम, आणि हा business आहे तो कधीपासून करताय तुम्ही?
साधारण दोन हजार बारा पासून हा business चालू आहे.
मुळात केमिकल फ्री आणि हँडमेड साबण बनवावेत असं तुम्हाला अ, का वाटलं? म्हणजे त्याच्या मागे काही कारण?
कारण त्याचे जे केमिकलचे दुष्परिणाम आहेत ते सगळ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतात. आजकाल टॅनिंग होणं, पिगमेंटेशन किंवा इचिंग होणं, स्किन टो आपली स्किन पण अशी अनइवन होणं आणि प्रचंड प्रमाणात उन्हाचा किंवा हवामान बदलाचा जो परिणाम होतो आपल्या स्किनवर, तर तो नाहीसा करण्यासाठी आपल्याकडे जे काही आहेत साधनं ती सगळी साधनं आहेत. म्हणजे प्रामुख्याने वेगवेगळ्या प्रकारचे साबण आहेत, पण ज्याच्यामध्ये भरपूर केमिकल यूज केलेलं आहे. तर विदाऊट केमिकल आपण काही करू शकतो का, या विचाराने आम्ही हे मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं आणि आज जवळजवळ आमच्याकडे पंचवीस एक प्रकारचे साबण आहेत.
आणि याला ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
खूप छान आहे. आम्ही जिथे राहतो तिथे लोकांना माहिती आहे, तर ते येऊन घेऊन जातात आणि बऱ्याचशा एक्झिबिशन्स मधून आम्ही जे पार्टिसिपेट करतो त्यामुळे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येतं.
आणि एक्झिबिशन व्यतिरिक्त तुम्ही सेल कसा करता या साबणांचा?
एक्झिबिशन्स व्यतिरिक्त लोकांना आमच्या प्रॉडक्टचं मला कॉन्टॅक्ट केलं तर मी कुरिअरने पाठवू शकते.
तुमचा संपर्क क्रम- क्रमांक सांगा.
कारण nine nine eight seven seven one zero seven nine two. माझं नाव उषा चौधरी.
आणि तुम्ही मगाशी म्हणालात की अ, जर कोणाला या व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट्स ते सेल करू शकता, त्याविषयी पण माहिती.
हो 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 तर म्हणजे ते आत्ता सध्या मी हे मार्केटिंग या बाजूला करते, तर त्यांना जर काही उतरायचं असेल तर माझ्या मैत्रिणीचा नंबर मी देऊ शकते, त्यांनी माझ्याशी बोलावं. म्हणजे प्रत्यक्ष फील्ड.
म्हणजे ते पण याच प्रोडक्ट्सचा सेल करू शकतात आणि business सुरू करू शकतात.
हो हो किंवा त्यांच्या ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत त्या त्यांना सांगून ते बोलू शकतील. तर त्यांना मला कॉन्टॅक्ट करायला सांगा, मी त्यांना कॉन्टॅक्ट करून सगळी माहिती वगैरे देईन आणि फोनवर ते बोलू शकतील त्यांच्याशी.
आणि अ, साबणांव्यतिरिक्त तुम्ही मला अ, हे जे बाकी प्रोडक्ट्स म्हणालात त्याविषयी, असेल किंवा तेल असेल त्याविषयी माहिती.
हा, साबणा व्यतिरिक्त आमच्याकडे गोमूत्रापासून बनवलेलं रूम फ्रेशनर एक चार प्रकारचे आणि त्याच्यामध्ये केवडा, रोज, मोगरा आणि चंदन असे चार फ्रॅग्रन्स आहेत.
हम्म.
आणि हे जे गोमूत्रापासून बनवलेलं रूम फ्रेशनर आहे, तर जनरली गोमूत्र आपण घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी वापरतो, पण त्याचा वास कुणालाच आवडत नाही. तर त्याच्याऐवजी हे रूम फ्रेशनर वापरलं तर ते सगळ्यांनाच आवडतं आणि रूम फ्रेशनरमुळे तुम्हाला प्रसन्न वाटतं. दुसरी गोष्ट, रूम फ्रेशनर तुमची घरातली निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी पण मदत करतं.
बरोबर. आणि तेल अ, तुम्ही म्हणालात.
हा, तर हे पण तेल आणि शॅम्पू जे आहे तर तो तेल आणि ते शॅम्पू येतो, पण विदाऊट केमिकल हँडमेड शॅम्पू आहे. अतिशय घट्ट असा शॅम्पू आहे हा, त्यामुळे तो आणि त्याचा तो व्हॉल्युमाइज करतो केसांना, त्याच्यामुळे केसांचा हेअरफॉल पण थांबतो आणि शॅम्पू आणि तेलाचं कॉम्बिनेशन तुम्ही ठेवलं तर तुम्हाला खूप इम्प्रूव्हमेंट दिसते.
Thank you madam, आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या.
Thank you, thank you very much बेटा.